आमच्याकडे बघा कोतवालकरांचा नाच आलेला आहे आणि आता कोतवालकर मस्तपैकी नाचणार आहेत. आणि आमच्या कोतवालकरांचा नाच आहे तो मुलींचा आहे, Bala Dance. सगळ्या मुली तयार झालेल्या आहेत नाचण्यासाठी आणि आज आता आपण त्याच्यामध्ये सामील होऊया आणि तो नाच एन्जॉय करूया. सांगितलं की आमच्याकडे नाच येणार आहे कोतवालवाल्यांचा आणि नाच आलाय कोतवालवाल्यांचा सांभाळ गड्या आपले नाव. तर खरोखर मित्रांनो, आमचा कोतवालकरांचा नाच असा आहे की आमच्या सगळ्या मुली बसलेल्या आहेत बघा ड्रेसमध्ये आणि मुली नाचतात आमच्या कोतवालकरांच्या नाचमध्ये. अगदी जेव्हा कोतवालकर नाचतात तेव्हा पूर्ण धरती दुमदुमली जाते, गणराय एकदम आमचा खुश होतो आणि तसेच त्या नाचतात. आता त्या नाचण्यासाठी आलेले आहेत, त्यांचा थोडा आपण नाच एन्जॉय करूया. जो Bala Dance असतो कोकणामधला, जो फेमस आहे सगळीकडे, तर आपण त्यांनाच विचारूया नाही का त्या कशा नाचतात आणि कुठे कुठे जातात नाचायला. तर माझ्यासोबत सगळे आहेत, तर सगळ्यामधले आता एकीने कोणीतरी सांगा, तर तुम्ही जेव्हा नाचता तर तुम्हाला मजा येते का नाचायला?
हो.
मजा येते ना?
हो.
तुम्ही थकत नाहीत का?
नाही.
एका वेळेस तुम्ही किती घरामध्ये नाचता?
2-3.
2-3 घरामध्ये नाचता ना?
हो.
मग तुम्हाला थकायला होत नाही दुसऱ्या दिवशी?
नाही.
नाही ना? एनर्जी जास्त येते ना, गणपती बाप्पा ताकद देतो ना? मग अशाच तुम्ही नाचणार का? आणि मग गणरायाची आपली जी गणरायाची धरती आहे ती एकदम दुमदुमणार का?
हो.
नक्की?
हो.
अरे वा, खूप छान छान. आणि तुम्ही बाहेर पण जाता का नाचासाठी?
हो.
मग तेव्हा तुम्ही तिकडे कोणतं ड्रेसिंग करता?
हो, आम्ही आता गेलेलो तेव्हा साड्या घातलेल्या.
अच्छा, नऊवारी?
नाही, नऊवारी नाही.
मग दहावारी साडी ना, जी रेडीमेड शिवून घेतली ती तुम्ही? अच्छा, ठीक आहे. मग त्या साड्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं नाचायला?
हो.
छान वाटतं ना?
हो.
तर मित्रांनो, जो बाहेर जेव्हा जातात ना मुली आमच्याकडच्या, म्हणजे जे कोतवालकरांचा नाच लोक बोलवतात आवडीने नाचण्यासाठी, तेव्हा त्यांचं ड्रेसिंग वेगळं असतं. त्या ते नऊवारी साडी असतात, म्हणजे ते दहावारी साडी असते, तर त्या ते साडीवर तेव्हा नाचतात आणि खूप मस्त नाचतात. आता तुम्ही बघालच किती सुंदर नाचतात त्या. मग तुम्ही अशाच नाचा आणि तुम्हाला खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा.
Thank you.
Welcome. चला मग नाचायला सुरुवात करूया.
हो.
अरे वा, खूप छान. चला, Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Mourya. मोरया.
पाहू शकता अशा प्रकारे आता नाचाच्या ज्या मुली आहेत त्यांनी ड्रेसिंग केलेले आहे. इकडे त्या नाचायला जातात तेव्हा त्या साडीवरती नाचतात. तो आता थोड्याच वेळ नाच चालू होणार आहे, तर तो आपण नाच एन्जॉय करूया.
भूमी प्रगट झाला, चला जाऊ दर्शनाला, त्या दिवेच्या घराला.
आता ganpati भूमी प्रगटला, चला जाऊ दर्शनाला, त्याची व्यथा कराला, चला जाऊ दर्शनाला, त्याची व्यथा करा.
ऐसा ऐसा ganpati त्याची माता पार्वती. 14 विद्येचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाला ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. आहे ब्रह्मांडाला ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या ganpati रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या ganpati रायाला.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या ganpati रायाला.
तुला सांगितलं श्रीकृष्ण माझे नाव, ऐक राधिके तुला सांगितलं श्रीकृष्ण माझे नाव. अगं कंस मामाला मीच मारिलं गोकुळ माझे.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. तुझे तुझा गुणवंत अनंत प्रभो नायका सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. जय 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 नाचत यावे रंजन गणराया, जय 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 नाचत यावे रंजन गणराया. ganpati राया आरती ओवाळू ganpati राया, आरती ओवाळू ganpati राया, दुसरी आरती नवलाई मातेला, नवलाई मातेला, दुसरी आरती नवलाई मातेला. शंकर पार्वतीला ओवाळू आरती. सर्वांगी सुंदर उच्चंदुराचे जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना जय देव जय देव. कोटे कुंकुम जोडा हिरे ललित मोकर जोबा सोबरा सिंदूर जय पोरे चंदिया प्रिया जय देव जय जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ते जय देव. Ganpati Bappa मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
लालू अजून रंग भरत असतो. आणि आता सुद्धा आपण पाहिलं असाल की सुंदर असं वादन केलं. मला वाटतंय नायना बोलता का या गावातील सर्व मुलांनी खडी वाजवली, परंतु गण्यादादा काही जमला नाही. आणि तेव्हापासून आतापर्यंत गण्यादादाची थाप ही सगळ्यांनाच माहिती आहे. सुंदर असं वादन करतो असा गण्यादादा. या गण्यादादाचं या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन त्याचा सत्कार या ठिकाणी केला जात आहे, तो त्यांनी स्वीकारायचा आहे.
आपण सांगू शकतो की आमच्या गावचे सुद्धा सैनिक आहेत. तसेच आता सध्या सैनिक सीमेवरती रक्षण करणारे सैनिक, त्यांच्यामध्ये कार्यरत असणारे आपल्या गावचे सुपुत्र निलेश नामदेव शिंदे हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा सुद्धा या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. टाळ्या वाजवा. आपल्या गावचे सैनिक, आपण शाळेमध्ये ऐकत असतो जय जवान जय किसान, त्यामध्ये एक सैनिक आपल्यातले एक सदस्य.
माझं वय 38 वर्ष आहे आणि ganpatiला 25 वर्ष झाले. आमचे ताता म्हणजे आम्हाला लहानपण जेव्हा समजायला लागले तेव्हापासून आम्हाला ताता हे एकच माहिती आहे. आमच्या सुखात दुःखात सगळ्या गोष्टीत असतात. आज ganpatiला 25 वर्ष झालेत, त्याकरता त्यांना आणि सर्व आमच्या परिवारातर्फे सर्व गावातर्फे तुम्हाला शुभेच्छा. प्रथमतः हेच ganpati सुरू जे आहे सगळ्या त्यासाठी शुभेच्छा तर दिल्या आणि जे आमचा सत्कार केला त्याबद्दलही तुमचा मी आभार मानतो आणि असाच कार्यक्रम सुरू राहू द्या. नाथ मंडळाची शुभेच्छा. धन्यवाद.
खरोखर आज ज्या संदीप दिनकर उतेकर यांनी किंवा संतोष दिनकर उतेकर यांनी कार्यक्रम चांगला उत्कृष्ट पार पाडला. पण आज हा नाच मंडळ आज आम्ही किती वर्ष बघतोय, किती वर्ष, आज मला 53 वर्ष झाले, तरी पण एवढे आनंद गोडी अजूनही आम्ही तसंच आहोत, काय कुठे कमी पडलो नाही. तसंच प्रत्येक गावातल्या लोकांनी हा माझा हा तुझा असं करू नका, कुठेही जा, गरीबाचा जा, श्रीमंत जा, आवडीने नाचा, आवडीने खेळा, भाग समाप्त. बोलाय खूप काय, पण असो नसो भाव तुमची या ठाया, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरराया. येवल असे रोप लावेले द्वारी, आपण रोप लावलाय त्याचा वेलूक गगनावर कसा न्यायचा ह्या प्रत्येक माणसाने किंवा प्रत्येक व्यक्तीने हे जाणलं पाहिजे. म्हणून दोन्ही शब्दाचं दोन भाषण करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या म्हणजे ganpatiला 25 वर्ष रौप्य महोत्सवी उत्सव वर्ष होते. रौप्य महोत्सवी सर्व ग्रामस्थांचे प्रथम मी उतेकर परिवारातर्फे मनस्वी आभार मानतो, स्वागत करतो. आज खरंच खूप छान असा नाच झाला, सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. खरंच खूप छान आहे आपल्या म्हणजे आज जुनी पिढी एकदम पूर्ण जोशमध्ये आज पुन्हा एकदा त्यांची एक झलक पाहायला मिळाली सर्वांना. इथे सर्व रसिक प्रेक्षकांचे भाजप युवा मोर्चा अध्यक्ष श्री राहुल सकपाळ, आपले फौजी निलेश शिंदे, सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सर्व ग्रामस्थ यांचे उतेकर परिवारातर्फे मी आभार मानतो. असं सर्वांचं प्रेम, असं सर्वांची साथ कायम असो, एवढे बोलून मी संपवतो.